तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण काही दिवसाच्या अगोदर बांधकाम कामगारचा फॉर्म भरला होता आणि ते जे आपल्याला भांडे आणि पेटी भेटले, तर ते भांडे पेटीमध्ये नक्की काय काय भेटतं, काय काय नाही, ते आपण सगळे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि चला तर मग बघूया काय काय भेटलेत आपल्याला साहित्य भांडी आणि पेटीमध्ये. चला तर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हा एक भांड्याचा बॉक्स आणि ही पेटी भेटत्या. अशा प्रकारे दोन सेट भेटतात आपल्याला आणि आपण बघणार आहे यामध्ये काय काय भेटतंय. मी आणल्यावर ना एकदा उघडून बघितले, त्यामुळे बॉक्स असं फुटलेला दिसतोय. चिकटपट्टी असते, उघडून बघितल्यामुळं हा बॉक्स थोडासा उघडला. आता सगळ्या एकदा आम्ही बघून ठेवलेलं आहे असं. चला तर तुम्हाला दाखवतो आता यात काय काय असतं. तर बघूया आता आपण यात काय काय निघते भांडी. सुरुवातीला निघाले बघा एक परात. तर मग एक परात निघाले चांगली, बघू शकताय, एक परात आहे. त्यानंतर ना दोन डबे भेटलेत बघा, हे कुकरचे दोन डबे आहेत. त्यानंतर ही कढई एक भेटले, ही कढई एक भेटली बघा. त्यानंतर ना कुकर एक आहे, कुकर म्हणतो नाही, हा पाण्याचा जग भेटलाय बघा, पाण्यासाठी अशा प्रकारचा जग आहे. क्वालिटी बरी आहे, चांगली आहे, पाहू शकता तुम्ही, बऱ्यापैकी क्वालिटी आहे याची. आणि त्यानंतर हे एक भेटले बघा, पाणी घेण्यासाठीचं वगैरे, पाणी वगैरे घेण्यासाठी तुम्ही या वगैरेचा वापर करू शकता. हे एक भेटले आपल्याला. त्यानंतर ना हा मसाल्यांचा डबा आहे बघा, मसाला हा फोडला नाही मला वाटतं, मसाल्याचा डबा आहे. काढू का तरी? हा मसाल्याचा डबा आहे बघा, अशा प्रकारचा डबा आहे. त्यात अशा वाटे त्या 6-7 वाटे त्या, यात त्या एक चमचा पण आहे, पाहू शकता, एक छोटासा चमचा, त्याच्यावर झाकण आहे अशा प्रकारे. हा डबा भेटला आपल्याला मसाल्याचा. त्यानंतर ना भेटलंय आपल्याला हा कुकर कुठं अडकलाय, उठावं लागेल.
त्यानंतर हे कुकर एक भेटले बघा आपल्याला, पाहू शकताय कुकर सुद्धा चांगल्या क्वालिटीचा एकदम, तर पाहू शकताय छान असं एक कुकर सुद्धा भेटले आपल्याला चांगल्या त्याचं कुकर पण एक भेटले. त्यानंतर मोठी टीप आहे, पाहू शकता एक बॉक्स जरा साईडला ठेवतो जरा. टीप एक भेटले आपल्याला. या टीपमध्ये काय काय बघूया. टीपमध्ये बरंचसं साहित्य आहे. त्यात पहिलं सुद्धा आपल्याला भेटले त्या वाट्या, 6-7 वाट्या आहेत बघा यात, 8 वाट्या आहेत, 8, 1 2 3 4 5 6 7 8 वाट्या आहेत, 8 वाटे भेटल्यात. त्यानंतर ना पातेलं आहेत 3, अशा प्रकारे 3 पातेलं आहेत बघा, एक मोठं त्याच्यापेक्षा एक लहान आहे, त्याच्यापेक्षा एक लहान, अशा प्रकारे 3 पातेले भेटलेत आपल्याला. त्यानंतर ना 3-4 ग्लास आहेत, 4 ग्लास पाहू शकता, 4 ग्लास भेटलेत. अशा प्रकारे 4 ग्लास आहेत पाणी पिण्यासाठी. आणि नंतर ना हे झाकासाठी प्लेट भेटलेत बघा आपल्याला, दोन प्रकार अशा प्रकारच्या प्लेटा भेटलेत. त्यानंतर जेवायसाठी ताटं भेटलेत या ठिकाणी, 4 ताट आहेत जेवणाची, पाहू शकता तुम्ही, 4 ताटं भेटले जेवणाची. जेवणासाठी ही 4 ताटं आहेत. त्यानंतर ना हे भाजी वाढण्यासाठी हे भेटलेलं आहे, काय म्हणायचं याला, पळी, पळी भाजी वाटायची पळी भेटली. त्यानंतर भातवाडी पण भेटले, या दोन पण वस्तू भेटलेत. आणि त्यानंतर ना ह्या अजून प्लेटा भेटल्या बघा अशा प्रकारे पातेल्यावर झाकण्यासाठी जायते या पण प्लेटा. त्यानंतर ना ह्यात डबा एक आहे, हे मोठी टीप पण एक आहे बघा, असे त्यात हे डबा पण भेटलाय. आणि या डब्यामध्ये काय काय बघूया आपण आता. वस्तू बऱ्याचशाच भेटल्या. त्या डब्यामध्ये पण एक डबा आहे बघा, पाहू शकता, डब्यामध्ये पण एक डबा आहे, हा छोटा डबा. आणि याच्यात पण एक डबा आहे. किती डबे दिलेत बघा त्यांनी, त्यात पण एक डबा दिलाय. आता यात काय बघूया, आता रिकाम आहे. तर 3 डबे दिलेत अशा प्रकारचे, पाहू शकता तुम्ही, 3 डबे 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 अशा प्रकारे 3 डबे दिलेले आहेत.
एवढं सगळं साहित्य भेटलेलं आहे. एवढंच आहे. भांड्यामध्ये एवढ्या सगळ्या वस्तू भेटल्या आहेत. बघा, बघू शकताय, एवढे सगळे भांडे आपल्याला बांधकाम कामगारमधनं भेटले ते. कढई, कुकर, कुकरमधली कुकरचे डबे, त्यानंतर मसाल्याचा डबा, 8 वाट्या, त्यानंतर जेवणाचे ताट, पाणी घ्यायचं हे वगैरे, हे एक आहे वगैरे दिले. ह्या प्लेट आहेत, पातेल आहेत, इथे एक परात दिले आहे. त्यानंतर इथं प्लेट आहेत, इथे ग्लास आहेत, इथं अशा प्रकारे छोटे असे मोठमोठे असे 3 डबे आहेत. त्यानंतर ना इथं एक टीप दिली आहे भली मोठी अशी. एवढं सगळं भांड्याच्या साहित्यामध्ये भेटते. हे सगळं आपल्याला भेटलेलं आहे बांधकाम कामगाराच्या योजनेतून. तर हे सगळे साहित्य आपल्याला मिळाले. आणि आता आपण बघणार आहे पेटीमध्ये काय काय भेटलेलं आहे वस्तू. भांडी तर आपण बघितली, आता बघणार आहे पेटीमध्ये काय काय भेटले. चला बघूया पेटीमध्ये काय काय भेटले आपल्याला. सुरुवातीला एक बॉक्स भेटलाय, त्यात भेटलेत बघा काय शूज, बूट भेटलेत, बूट, सेफ्टी शूज आहेत हे, सेफ्टी शूज म्हणतात त्याला. सुरुवातीला बूट भेटले. त्यानंतर हेल्मेट एक भेटले बघा, सेफ्टी हेल्मेट, डोक्यावरती घालण्यासाठी सेफ्टी हेल्मेट एक भेटले. आणि त्यानंतर ना बांधकाम कामगारमध्ये चटई भेटली बघा आपल्याला. ही चटई पाहू शकताय, छान अशी चटई सुद्धा भेटलेली आहे, चटई भेटली आहे. त्यानंतर ना एक सॅक भेटली आहे बघा बांधकाम कामगार, याच्यावर त्याचं नाव पण आहे बांधकाम कामगारचं, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ विकास व कल्याण, हे एक सॅक पण भेटलेली आहे आपल्याला या ठिकाणी. त्यानंतर ना 2 हँडग्लोव्ज भेटलेत बघा, हँडग्लोव्ज 2 भेटलेत. त्यानंतर ना ह्या पिशवीमध्ये सेफ्टी बेल्ट भेटला आपल्याला, सेफ्टी बेल्ट पाहू शकता तुम्ही, हा सेफ्टी बेल्ट भेटलेला आहे. सेफ्टी कुठतरी अडचणीच्या ठिकाणी जर असे उंचावर तरी सेफ्टी बेल्टचा यूज करण्यासाठी सेफ्टी बेल्ट देखील दिलेला आहे आपल्याला. आणि त्यानंतर जेवणासाठी डबा भेटलेला आहे, छान असा डबा आहे बघा, 4 कप्प्याचा डबा आहे हा, टिफिन बॉक्स किंवा डबा जेवणाचा. आणि त्यानंतर ना टॉर्च भेटले, सौर ऊर्जेवरची टॉर्च भेटले आपल्याला. पाहू शकता बॅटरी सुद्धा चालू, परत बॅटरी भेटलेली, 2 लाईट आहेत. आणि ही चार्जिंग करण्यासाठी सोलार पॅड पण भेटलेलं आहे आपल्याला बॅटरी चार्जिंग करण्यासाठी, हे ह्या बॉक्समध्ये भेटलेलं आहे.
आणि त्यानंतर ही मच्छर जाळी पण भेटलेली आहे, मच्छरदाणी म्हणजे त्याला ही जाळी सुद्धा भेटलेली आहे आपल्याला, मच्छरदाणी. त्यानंतर ही पाण्याची बॉटल एक भेटली, पाणी पिण्यासाठी छान अशी एक पाण्याची बॉटल पण आहे, पाण्याची बॉटल पण एक भेटलेली. बंद कर जरा. त्यानंतर ना हे एक भेटलेलं आहे बघा पेटीमध्ये, ह्याला काय म्हणतात एक कमेंटमध्ये सांगा, मला पण नक्की माहित नाही. हे असं घालतात त्याला अप्रॉन म्हणू शकतो किंवा काय म्हणतात हे मला पण नक्की माहित नाही, तुम्हीच कमेंटमध्ये काय म्हणतात त्याला सांगा. तर एवढं सगळं आपल्याला पेटीमध्ये पण भेटलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही पेटीमध्ये आपल्याला भेटलेलं आहे ही पेटी, त्यानंतर ना हे हँडग्लोव्ज, ही पाण्याची बॉटल, जेवणाचा डबा, सोलारवरची चार्जिंगची बॅटरी, टॉर्च, त्यानंतर यात आहे सेफ्टी बेल्ट, यात आहे सेफ्टी शूज, ह्यात आहे हेल्मेट, इथं चटई भेटली आहे, त्यानंतर इथं सॅक एक भेटलेले आहे, त्यानंतर इथं मच्छरदाणी भेटलेले आहे. हे एवढं पेटीमध्ये आपल्याला भेटलेलं आहे. आणि इकडं भेटलेलं आहे सगळी ही भांडी. तर एवढं सगळं आपल्याला हे भेटलेलं आहे बांधकाम कामगार योजनेतून, हे सगळं आपल्याला भेटलेलं आहे एवढ्या सगळ्या वस्तू. आणि हे पांडा गाडी काय आपल्याला मिळालेली नाही बरं का, ही आपल्या घरातलीच आहे, भाच्यांची ही पांडा गाडी. आपल्याला भांडे फक्त एवढीच भेटले आहेत. आणि ह्या कार्टून बघा हे घालून बसलाय बघा लगेच. एवढं सगळं साहित्य भेटलेलं आहे आपल्याला. आणि इकडे गँग बघू शकता तुम्ही कसे बसले. तर एवढं सगळं आपल्याला भांडे भेटलेले आहेत ही गाडी सोडून. तर मित्रांनो, आपल्याला सगळे एवढं सगळ्या ज्या वस्तू दिसतात त्या सगळ्या बांधकाम कामगार योजनेतून भेटलेल्या आहेत. तर ज्यांना कोणाला भेटलं नसेल तर त्यांनी लवकरच जवळच्या तुमच्या कम्प्युटर सेंटर वगैरे जाऊन थोडीशी तिथं जाऊन तुम्ही बांधकाम कामगाराचा फॉर्म भरू शकताय आणि या एवढ्या सगळ्या तुम्हाला वस्तू मोफत भेटू शकतात. तर सर्वांनी याचा नक्की लाभ घ्या. धन्यवाद. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.